ए स्वीटी, ए सुटू, देवबाप्पाची तर पूजा झाली आहे. बघूया आता उपवास पकडायचा आहे नवरात्रीचा नऊ दिवस. स्वीटी काय करते बघूया. स्वीटी, अरे बापरे, मिठू मिठू काय करतो मम्माचा, मम्माचा मिठू काय करते बघा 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 बघा. मिठू, ए सुटा झोपले स्वीटी माझी तिकडे बघा, महाराणी सारखी झोपले. ए सुटू झोपलेच, झोप झोप. अरे बाप रे, अगं बाय माझे माझी आईच पण नाही ग मला मदत करायला. हे बघा एवढा किचनमध्ये रागाडा आहे, कधी आहे मी उचलणार आहे काय माहिती नाही पडत आहे मला. हे एवढं किचनमधले भांडी काढलेत मी. आता बोलणार भांडी तर घरात दिसत नाही, पण तुझ्याकडे एवढी भांडी कुठून आली? बघा एवढी भांडी घासायचीत मला, काय माहिती घासायला होतील की नाही होणार तेच मला कळत नाही. बघूया, दोन वाजेपर्यंत सर्व आटपायचं आहे. इकडून सर्व पुसून घेतलंय बघा, खालून सर्व पुसून काढलंय. आज एक दीड वर्ष झालं मी हात नव्हता लावला इकडे जरा सुद्धा. हे बघा, आणि त्याच्यामध्ये आला माऊ. हा ज्युसरचं भांड, वा वा वा, काय हालत झाली त्याची, किती दिवस लक्ष नाही दिले ना. अरे तू कशाला आला आता? अरे माऊ दोन, तू कशाला आलास आता? तुला दूध कुठून देऊ? मिठू, ए मिठू, ए मम्माचा मिठू, दूध तर हाय पण ती ग थंड पिशवी आहे रे माऊ, पिशवी पण फाटली बघ, फ्रीजमध्ये ठेवली तर. अरे बाबा पिशवी बघ, बर्फ झालाय तिचा. थांब जरा, तुला गरम करून देते थांब. आज बनवलंय बघा काय ते, आज भाकल्या बनवल्यात, पण माझा आज शुक्रवार आहे, मी खाऊ शकत नाही, शुक्रवारी मी खात नाही काय. अरे जरा गरम करून देते थांब. माऊ काय रे, तो माऊ आला बघ. काय मिठूचं एक मेमे मेमे चालू. कुठे कामाला गेलेला? अरे माऊ कामाला गेलेला, कामाला गेलेलो जोडू बोकू. हा बोका आलाय बघा. असे चार ते पाच माऊ माझ्याकडे रोज येतात, पाळीव नाही आहेत तरी सुद्धा ते रोज खायला येतात. पप्पीचे माऊ, पप्पीचे माऊ, पप्पीचे माऊ, पप्पीचे माऊ, माऊ माऊ शाना माऊ, माऊ ए माऊ, ए माऊ, चाटू चाटू करतो माऊ, चाटू चाटू करतो माऊ, चाटू चाटू करतो. थांब रे थांब, गरम झालं, बर्फातला दूध आहे ना, थोडं मूग लावून देते.
थांब, तोंड नको टाकूस त्याच्यात. थांब, भात टाकूया जरासा. असंच नको खाऊ जा. हे घे. काय रे, चल बाहेर, चल चल बाहेर. ऐकू पाडलंस तुला एक ना, परत नको बोलू माऊ आता. पी लवकर लवकर. काय मी बघा भांडी घासायला काय घेतलंय आज, लिंबू आणि काय सोडा, गरम पाणी आणि कपड्याची पावडर टाकले. बघा हे सर्व करून मी पाण्याने आता भांडी घासणार आहे. या एकदम फटाफट फटाफट घासून होतील आता आपली भांडी. पाच मिनिटाच्या आत ही भांडी घासून व्हायला पाहिजेत. समजलं मिठू? हे मिठू, पाच मिनिटाच्या आत भांडी घासून व्हायला पाहिजेत, समजलं मिठू? काय रे, आता माझा मिठू पण मदत करणार आहे. भांडी हे कुकरला देऊन टाकायला पाहिजे सर्व. आई असती तर बोलली असती सर्व भांडी मोडीवरती देऊन टाक, अशी बोलली असती. बघा हे सर्व घासायचेत मला आणि मला कामाला पण जायचंय आणि दोनच्या आधी मला हे सर्व काम करून जायचंय. अरे मिठू, हे मिठ्या, कधी होणार भांडी घासून? काय रे स्वीटी? ए मम्मी मम्मी म्हणतो, तुला काय देऊ आता? तुला देऊन झालंय मिठू, तुझं खाऊन झालंय सर्व. हे घे वाटाणा घे, चल. हा घे, घे ना. आले डांबीस आहे पोरगा, टाकून दे. अरे हा मग असाच राहू उपाशी. चल चला, बाय बाय, टाटा. देव बाप्पा माझी लवकर लवकर भांडी घासून होऊ दे रे मिठू.